मिरॅकल्स मी म्हणेन हे एक ॲक्टिंगचं पुस्तक आहे, अं, ज्याचं एक एक पान दर रविवारी उलगडत गेलं.
आम्ही ऍक्टर्स घडवतो, तर ही घडण्याची जी प्रक्रिया आहे ही नेमकी कशी, यातून प्रॅक्टिकली आम्ही सर्वजण गेलो.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच
इथं मिराकल अकॅडमीची प्रत्येक फॅकल्टी खूपच उत्तम होते.
सगळेच लेक्चर खूप छान झाले. प्रत्येक लेक्चरला कॉन्फिडन्स वाढत होता.
बारीक बारीक गोष्टी समजवतात ते आम्हाला पटतं आणि आमच्या लेवलनुसार समजवतात, ते ते खूप महत्त्वाचं आहे.
गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेव.
तर आम्हा सगळ्या ह्या वेगवेगळ्या मण्यांना एका धाग्यामध्ये फिरवण्याचं काम जे केलं ते आनंद सरांनी केलं.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा.
इथे आम्हाला येऊन फक्त माणसं नाही मिळाली किंवा ऍक्टिंग काय हे शिकायला नाही मिळालं, तर एक फॅमिली कशी बनते किंवा नवीन नाती कशी होतात, एक माणूस म्हणून आम्ही घडत गेलो.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
अगदी मित्रासारखे सगळ्यांसोबत सर ट्रीट करायचे. खूप छान वाटायचं आम्हाला. कधी संडे येईल अशी उत्सुकता असायची आमच्यामध्ये सगळ्यांच्या.
नऊ महिन्यांचा हा प्रवास करून आल्यानंतर आमचा जन्म झाल्यानंतर एक चिखलाचा गोळा जसे होतो तसे आम्ही नऊ महिन्यानंतर होतो आणि पुढचे नऊ हप्ते होते आनंद जोशी सरांचे. त्यात आम्ही चालायला, बोलायला, रडायला आणि हसायलाही शिकलो. फक्त माहिती होतं हे असं आहे ते तसं आहे. सरांनी लिटरली समोर बसून आमच्याकडून करून घेतलं आणि एक दगडाचा कलाकार सरांनी आमच्या स्किट शो मध्ये करून घेतला.
आनंद सरांकडून मला ही गोष्ट शिकायला मिळाली की एका कलाकारासाठी रंगभूमी काय असते, एका कलाकारासाठी त्याचं त्याच्या कामावरचं प्रेम काय असतं.
सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
अनुभवी सर म्हणजे आमचं पुण्य म्हणायला पाहिजे, भाग्य म्हणायला पाहिजे की सर आम्हाला लाभले आणि ह्या सरांनी आम्हाला खरं घडवले.
छान झाला हा प्रवास, खूप मजा आली आम्हाला, आम्ही खूप एन्जॉय केलं.
सर्व शिक्षक, ऍडमिन, इतर टीम यांच्या साथीने हरेक जण झेप घेणार आहे उत्तुंग असे हिरे म्हणजेच ऍक्टर घडवणारी Miracles Acting Academy म्हणजे एक मायाळू कुटुंब.
एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात अ, हसू घेऊन आता आम्ही पुढे जाऊ. Thank you.
सगळ्यात महत्त्वाचं प्रमोद सरांचे आभार मानेन मी की मी पण तुमच्यासारखा विद्यार्थी होतो, अजूनही विद्यार्थीच आहे. आणि त्यांनी जे चान्स दिला मिरॅकल अकॅडमीचा माझा कोर्स झाल्यानंतर ॲज अ फॅकल्टी, तेव्हा एकांकिका होता, एकांकिका करायला वगैरे चान्स दिला मला. आणि मला नव्हतं वाटलं की मी एवढं माझं I T वगैरे सोडून सगळं हे करू शकेन असं एवढं सगळं, बाप रे बाप. म्हणजे म्हणजे आज जर मी मागचा विचार केला पूर्ण तर असं कधीच वाटत नाही की मी असं इथपर्यंत कसं काय पोहोचू शकतो. म्हणजे माझा प्रवास खूप जणांनी पहिल्यापासून बघितला आहे, अंजली मॅडमना पण माहिती. तर आज केवळ फक्त सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे सगळं व्यवस्थित चाललंय. सगळ्या विद्यार्थी माझ्यासाठी सगळ्यांसाठी पहिल्या दिवसापासून सगळ्यांचं म्हणजे एकूण एक माझ्यासाठी सारखाच होता. असं कुठेच भेदभाव केला नाही मी की यांना जास्त फुटेज देऊ, यांना कमी देऊ वगैरे, असं मनात कधी आला पण नाही. आणि कारण की सगळ्यांना मॅक्सिमम चान्स मिळावा हा प्रयत्न पहिल्या दिवसापासून होता. तुम्हाला सगळ्यांना पुढे खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी. मिरॅकल आहे आणि मी पण तुमच्यासाठी आहे.